मुस्लिम सुन्नत जमियतचे अध्यक्ष रमजान घुडूभाई यांनी घेतली पत्रकार परिषद. हुपरी तालुका हातकणंगले येथील मुस्लिम सुन्नत जमियतचे अध्यक्ष रमजान घुडूभाई यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये सांगितलं की 40-42 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीने समाजाला प्राधान्य देण्यासाठी मासिक सभा व गावसभेचा ठराव करून 11 गुंठे जागा रितसर दिली आहे. सदर जागेच्या बांधकामासाठी ग्रामपंचायत हुपरी यांच्याकडून परवानगी घेऊन बांधकाम केले असल्याचे सांगितलं. ही जागा समाजाच्या नावे करण्यासाठी 1992मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात प्रस्ताव दिला आहे. काही ना काही कारणाने हा प्रस्ताव प्रलंबित राहिला आहे. हुपरी नगर परिषदमध्ये सदर जागेचे भोगवटदार अशी नावे आहेत. तसेच आज तागायत या जागेचा कर देखील समाजाच्या वतीनं भरला जातो. काही दिवसापूर्वी नगर परिषदनं मदरसाचे अतिक्रमण काढून घेण्याची नोटीस आम्हाला लागू केली आहे. त्या अनुषंगाने कायदेशीर बाबींचा आम्ही विचार करत आहोत. तसेच सर्वोच्च न्यायालयाने अतिक्रमणाबाबत एक नवीन आदेश लागू केला आहे. त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्हाला भारतीय संविधानावर व कायद्यावर पूर्णपणे विश्वास आहे व कायद्यानुसार जो काही निर्णय होईल तो मान्य करण्याचा निर्णय समाजाने घेतला आहे. मात्र प्रार्थना स्थळाची जागा समाजाच्या नावे राहावी अशी त्यांनी आदरपूर्वक विनंती केली. या पत्रकार परिषदेच्या वेळी मुस्लिम सुन्नत जमात अध्यक्ष रमजान घुडूभाई, समाज उपाध्यक्ष सरदार मुल्लानी, सेक्रेटरी जावेद जमादार, खजिनदार अमजद शेख तसेच समाजाचे अन्य सदस्य हजर होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
या गट नंबरचा जो विषय आज गावात चर्चेचा दिसून येतोय, त्या संदर्भात बोलताना मी एवढीच समाज, आमच्या मुस्लिम समाजातर्फे मी जे म्हणणं मांडणार आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करावा. गट नंबर 844/1 अ या गट नंबरचा जवळजवळ 40 ते 42 वर्षे झालं त्या गट नंबरवर मुस्लिम समाजाला ग्रामपंचायतच्या ठरावानं, ग्रामसभेच्या ठरावानं ग्रामपंचायतीने कायमस्वरूपी मालकी हक्कानं दिलेली 11 गुंठ जागा आज 42 वर्षे मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे.
त्याचप्रमाणे 1992ला कलेक्टर साहेबांच्याकडे आपण प्रस्ताव दिलेला होता नियमांकन करण्यासंदर्भात आणि ते नियमांकन संदर्भ करण्याच्या संदर्भात जो प्रस्ताव आम्ही दिलेला होता तो कलेक्टर साहेबांनी तहसीलदारांना प्रस्ताव सादर करण्यासाठी 2004पर्यंत पत्रव्यवहार झाला आणि त्या पत्रव्यवहारामध्ये त्या जमिनीचे पंचनामे झाले. नियमांकन संदर्भातलं काही माहिती आहे ती तिने मागून घेऊन आदेश करायचा आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि आज तागायत ते आम्ही मागणीमध्ये आहे. 2010मध्ये ग्रामपंचायत कालावधीत रीतसर परवाना घेऊन मस्जिद मदरसा अरबी मंडळाचा जे बांधकाम आहे ती रीतसर परवानगी घेऊन शासनाचे आम्ही बांधकाम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज नगरपालिका झाल्यानंतर 2016मध्ये 17मध्ये जी नगरपालिका झाली त्या नगरपालिकाचं सुद्धा आज आम्ही कर भरतोय आणि रीतसर फाळा भरून आम्ही आज त्या जागेवर कब्जा व्यवहारामध्ये आहे. आणि आमचं हे जे म्हणणं आहे हे एक धार्मिक स्थळाचं असू दे किंवा धार्मिक मनापासून आमची प्रार्थना चालत्या, इतर धर्मीयाप्रमाणे आमची पण प्रार्थना चालत्या. तर तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की ही जी जागा आहे ही आमच्या मुस्लिम समाजाला कायमस्वरूपी ठेवावी आणि आज जे न्यायप्रविष्ट बाब आहे त्या न्यायप्रविष्ट बाबीमध्ये काय निर्णय होईल शासनाचा आम्ही पुढं मानून जायची तयारी ठेवली आहे. दरम्यानच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे त्याचा बी आम्ही मान ठेवलेला आहे आणि इथनं पुढंही जे काही शासनाचे किंवा कोर्टाचे आदेश येतील त्याचं पालन करीन आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा पूर्ण आणि पूर्ण आम्ही त्यांचा जे काय असेल त्यांचा विचार करून त्यांच्या अधिकारांचा किंवा त्यांच्या प्रशासनाने दिलेल्या अधिकाराचा पूर्ण पूर्ण आम्ही मान ठेवून पुढे याच्या पुढं वाटचाल करेल.